गेल्या 20 वर्षांपासून केळीची शेती करतात. सुरुवातीला केळी फायदेशीर वाटली नव्हती. केळीवर पडणारे रोग, उत्पादनातील चढ उतार याबद्दल साशंकता होती. पण 10 वर्षांपूर्वी त्यांना कॅलस बायोटेकविषयी माहिती मिळाली. त्यानंतर त्यांच्या या केळीच्या बागेत मोठा बदल झाला.
त्याच्यामध्ये एवढा असा आम्हाला छान प्लॉट दिसला. 2 महिन्यामध्ये त्याची एवढी अशी वाढ झाली व रोगमुक्त रोप आम्हाला पाहायला मिळाले. व त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की 2 महिन्यामध्ये जर केळी अशा होऊ शकतात तर आपण याच्यामध्ये थोडं जर ध्यान दिलं, थोडं हे केलं तर आपण खूप काही चांगलं करू शकतो. तर आम्ही खूप कमी खर्चात पण योग्य वेळी शेतीला जे आहे ना खर्च असं लोक फवारतेत म्हणून आपण फवारायचं नाही, लोक पोंगे भरायले म्हणून आपण भरायचे नाही, आपल्याला गरज कशाची आहे तर हे जाणून घेऊन मी या रोपाचा पाठलाग केला व त्यांचे जे आहे ते आवश्यक केलं. अत्यंत खूप कमी खर्चामध्ये 22,000 रुपये खर्चामध्ये, विश्वास येणार नाही पण 22,000 रुपये खर्चामध्ये ह्या लागवडीच्या नंतर मी खताचं आणि फवारणीचं व्यवस्थापन केलेलं आहे.
कॅलस बायोटेकच्या रोपांमुळे केळीवर कोणताही रोग आला नाही आणि उत्पादन सुद्धा इतकं चांगलं मिळालं की सुरुवातीला 1 एकरमध्ये 1500 रोपांपासून त्यांनी सुरुवात केली होती. आज त्यांच्याकडे 3 एकर शेती या 1 एकर केळीच्या बागेवर त्यांनी घेतली आहे.
2 ट्रॉली जवळपास ह्या एकरी साधारणतः आपण शेणखत टाकलात.
हो.
शेणखत टाकल्यानंतर 15 ऑगस्टला तुम्ही हिची रोपं आणलं.
हा.
रोपं निवडताना काळजी कुठली घ्यायला लागते, कंपनी कुठली निवडावी लागते? कारण काय बऱ्याच मार्केटमध्ये कंपनी आहेत, रोपं निवडताना त्याचं हार्डनिंग असेल किंवा इतर गोष्टी कुठल्या कुठल्या गोष्टी बघायला पाहिजे तुम्ही सांगा.
हो. रोपाचं सर असंच आम्ही इथून मागं बी खूप रोपं लावली, पण एवढं आम्हाला हे जे रोप आहे कॅलस बायोटेकचं हे आम्हाला थोडं व्हायरस मुक्त वाटलं, थोडं व्हायरस मुक्त. आणि ज्यावेळेस हे खूप कमी दिवसात फास्ट चालणारी व्हरायटी म्हणावं लागेल सर. म्हणजे शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी. पहा आपण शुद्ध हे निवडलं रोप, त्याचा आपण हे पाहू शकता. आम्ही याच्या इथून मागं बी ज्या कंपन्या निवडल्या तेवढा आम्हाला रिझल्ट वाटला नाही सर. पण कॅलस बायोटेकची मी असेच 1-2 असे प्लॉट पाहिली होती, मला खूप छान रोप वाटलं. मग त्यांच्या पाहिल्याच्या नंतर मी ही बुकिंग केली.
ही बुकिंग केली,
तर आता मी हीच बुकिंग टाकणार आहे सर ऑगस्ट मध्ये, परत टाकणार आहे, कारण की मला याचा उत्तम रिझल्ट वाटलाय म्हणून.
परत टाकणार. बर.
दरवर्षी सुमारे 5 लाख रुपयांचा नफा सुद्धा ते कमवतात. कॅलसच्या दर्जेदार रोपांमुळेच, त्यांच्या मेहनतीमुळेच आज त्यांची शेती आणि ही केळीची बाग हिरवीगार फुललेली दिसते. बघायला गेलं तर 20 वर्ष हा काळ मोठा असला तरी त्यांची योग्य निवड, मेहनत आणि केळीचा असणारा दर्जा यामुळेच ते आज लाखो रुपये कमावू शकत आहेत.
असले तरी 10,000.
तुमची साधारणतः साहेब शेती किती?
माझे सर 18 एकर शेती आहे.
18 एकर शेती आहे. त्यापैकी आता आपण केळीवरती काम करताय, तर इतके वर्षाचा तुमचा अनुभव आहे.
हो
जवळपास दादांच्या वरती जर का बोलायचं झालं तर 20 वर्ष झालं त्यांनी वेगवेगळी पिकांची शेती करत आहेत आणि त्यातून अनुभव घेत आहेत.
हो.
आता मला सांगा की ह्या 20 वर्षानंतर तुम्ही ऊस लावून बघितला, केळी लावून बघितला, कमी खर्चात कमी वेळेत चांगलं उत्पन्न देणारी शेती कम्पॅरिझनली जर का बोलायचं झालं तर कशा पद्धतीने आम्हाला सांगाल की कुठल्या शेतीतून किती फायदा झाला?
हो. सर, साधारणतः तुम्हाला सांगायचं झालं तर आपण एकरी ऊस लावला, 50 सावरेज येते, 2,500 रुपये दर असतो त्याला टनचा, तर ते आपल्याला एक 1.25 लाख रुपयापर्यंत होतंय आणि त्याला खर्च बी खूप होतो. पुन्हा कारखान्याची अडचण असेल, पुन्हा मजुराची अडचण असेल, 12 महिने राहणारं पीक आहे. केळीमध्ये तेवढं एवढं नाही, आपल्याला एक एकर मध्ये 5 लाखाच्या पण केळी होऊ शकतात. ऊस आपण किती जरी आणला तर आपण 3-2 लाखाच्या पुढे जाऊ शकत नाही.
जाऊ शकत नाही.
तर केळीचा असा आहे की याच्यामध्ये आपण 5 लाख रुपये सुद्धा एका एकर मध्ये काढू शकतो.
काढू शकतो.
हो सर.
बरोबर.
नेमकी गणेश वाघमारे यांची जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील फुलवाडी गावातील ही केळीची बाग आहे कशी आणि काय आहे त्यांची यशोगाथा, चला पाहूया.
दर्शको नमस्कार, कृषी संवाद या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बघायला गेलं तर मी जालना जिल्ह्यामध्ये आहे. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील फुलवाडी या गावामध्ये आहे. या गावातील शेतकरी गणेश वाघमारे यांच्या प्लॉटवरती आपण आता आहे. जवळपास बघायला गेलं तर 1 एकराचा हा प्लॉट आहे आणि ह्यामध्ये त्यांनी केळीची लागवड केलेली आहे. साधारणतः बघायला गेलं तर 5 बाय 6 वरती लागवड केलेली आहे, पण अतिशय उत्कृष्ट असा रिझल्ट आलेला आहे. औषधासाठी असेल किंवा फवारणीसाठी असेल, जवळपास फक्त एकरी 22,000 रुपये त्यांनी खर्च केलेला आहे आणि एवढ्याशा कमी किमतीमध्ये अतिशय उत्कृष्ट अशी बाग बघायला मिळते. साधारणतः किती दादा झाडं लावलेली आहेत आपण?
1,500 रुपये.
1,500 रोपं लावलेली आहेत. ऍव्हरेज जरी पकडलं तर 25 किलोच्या खाली एकही घड या बागेमध्ये बघायला मिळणार नाही आहे. त्यांच्यासोबत कशा पद्धतीने ह्यांनी नियोजन केलेलं आहे या संदर्भात आपण गणेश दादांच्या सोबत मुलाखत साधणार आहे, संवाद साधणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कृषी संवाद मध्ये आपलं स्वागत आहे. एकदम साधा माणूस, सरळ माणूस अशा पद्धतीची गणेश दादांची ओळख आहे आणि खूप राबणारा माणूस म्हणून सुद्धा ओळख आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपण ज्या ज्या प्लॉटवरती जातोय वेगवेगळी स्टोरी असते. प्रत्येक शेतकऱ्याची स्टोरी आम्ही कृषी संवाद चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतोय. गणेश दादांची तशीच एक स्टोरी आहे, त्याचाच फक्त आपण थोडाफार प्रमाणामध्ये त्यांच्याशी चर्चा करून त्याच्यावरती प्रकाश झोत टाकणार आहे. गणेश दादा, काय सांगाल? साधारणतः तुम्ही मला मगाशी सांगितलात 20 वर्ष झाले मी केळीची लागवड करतोय, प्रवास कसा होता?
सर, खूप पहिला प्रवास खडतर होता, उत्पन्नाचं साधन नव्हतं. मग असंच केळी या लागवडीमध्ये आम्ही घुसलो. 20 वर्षाच्या पहिलं पाहायला गेलं तर ठिबकची याची सुविधा नव्हती, त्या काळामध्ये पैशाची कमतरता होती. पण आम्ही एक आधी 3,000 साधारण झाड लावून आम्ही त्यावेळेस 10-15ची रास काढून आपलं दुसऱ्या पिकापेक्षा थोडं स्टेप बाय स्टेप समोर जात गेलो. पण ह्या 10 वर्षाच्या कालांतराच्या मध्ये आम्ही कॅलस बायोटेक या रोपाची निवड केली. या रोपाची निवड केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये एवढा असा आम्हाला छान प्लॉट दिसला. 2 महिन्यामध्ये त्याची एवढी अशी वाढ झाली व रोगमुक्त रोप आम्हाला पाहायला मिळाले. व त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की 2 महिन्यामध्ये जर केळी अशा होऊ शकतात तर आपण याच्यामध्ये थोडं जर ध्यान दिलं, थोडं हे केलं तर आपण खूप काही चांगलं करू शकतो. तर आम्ही खूप कमी खर्चात पण योग्य वेळी शेतीला जे आहे ना खर्च, असं लोक फवारतेत म्हणून आपण फवारायचं नाही, लोक पोंगे भरायले म्हणून आपण भरायचे नाही, आपल्याला गरज कशाची आहे तर हे जाणून घेऊन मी या रोपाचा पाठलाग केला व त्यांचे जे आहे ते आवश्यक केलं. अत्यंत खूप कमी खर्चामध्ये 22,000 रुपये खर्चामध्ये, विश्वास येणार नाही पण 22,000 रुपये खर्चामध्ये ह्या लागवडीच्या नंतर मी खताचं आणि फवारणीचं व्यवस्थापन केलेलं आहे.
केलेलं आहे.
हो.
खरं बघायला गेलं तर आज तारीख आहे 26 जून, लागवडीची तारीख होती 15 ऑगस्टला लागवड केलेली आहे.
15 ऑगस्ट. हो
आज तारीख आहे 26 जून. नियोजन जर का बघितलं तर तुम्ही म्हणाल की ही पानं ठेवलेली आहेत, अजून हे केलेलं नाही, बाग एवढी स्वच्छ दिसत नाही, पण हे ठेवण्यामागचं सुद्धा त्यांचं कारण आहे. कारण काय सांगा?
सर, कारण याचं एवढं असंच आहे, जर आपण सगळी पानाटी बिनाटी काढून घेतली की हवा खूप खेळती राहते वर आपल्याला हा बाग थोडा लेट करायचा आहे, कारण की श्रावण महिना एक महिन्याच्या बाद लागणार आहे, तर श्रावणसाठी आपल्याला हे झाडं आणायचे आहेत हार्वेस्टिंगला. त्याच्यामुळे आम्ही साफसफाई केली नाही. परत वाऱ्याची लाट होती, काही झाडं पडू शकले असते, वारं न घुसावा त्यामुळे आम्ही याला थोडं मागे ठेवलेलं आहे. पण त्याची काहीच अडचण नाही, आम्ही ह्या 2-4 दिवसामध्ये ते क्लिअर करून घेणार आहोत.
बरं, आता मला सांगा दोन रोपातील अंतर कसं ठेवलेलं आहे आणि पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे? फवार.
सर याचा अंतर असा आहे की 5 बाय 6 वर आम्ही लागवड केलेली आहे. तर पाण्याचं नियोजन हिवाळ्यामध्ये पाणी हे रात्री दिलं गेलं पाहिजे व पाणी थोडं मोजकं, फेफसी ठिबक खूप गळतं, एवढं काय जास्त पाणी लागत नाही केळीला. ज्यावेळेस आपला कमळ तयार होतं तिथून पुढे आपल्याला पाणी हे रोज दिलं तरी चालतंय, पण पाण्याचं नियोजन, पाणी केळीत कुठं साचणार नाही याची दक्षता शेतकऱ्यांनी घ्यायला हवी. कुठं ड्रिचिंग आपलं फुटतंय
वेळ कशी, किती वेळ ठेवायला पाहिजे, कसं ठेवायला पाहिजे?
हे पहा, साधारणतः उन्हाळ्यामध्ये आपण 6 तास जरी एका वालवर समजा आपली मोटर चालली, तसं जवळपास 2-2.5 फूट अंतर ओलं झालं तरी आपलं फळ व्यवस्थित राहतो, असं काय नाही, एवढं जास्त पाण्याची काही एवढी आवश्यकता नाही.
बरोबर बरोबर. साधारणतः तुम्ही मला सांगितलं की 15 ऑगस्टच्या दरम्यान आम्ही रोप लावलीत. ह्या भागामध्ये मी ज्या ज्या प्लॉटवरती गेलोय, ज्यांच्याशी भेटलोय, त्यांनी 5 बाय 5 वरती लागण केलेली होती, तुम्ही 5 बाय 6 वरती लागण केलेली आहे. आता मला सांगा की शेतकऱ्यांना नवीन नवीन काही ना काहीतरी प्रयोग करायला पाहिजे, मी कायमस्वरूपी म्हणतोय, तर तुम्ही काय सांगाल, तुम्हाला ह्या बागेतून काय काय अनुभव आले हो?
हो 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 सर, काही नाही, 5 बाय 5 वर कधी काय झालं असं याच्यामध्ये फिरत असताना एक अनुभवण्यात आलं की जिथं तूट झाली होती आपली, डुकरांनी जे 2 झाडं खाल्ले होते तिथं थोडं अंतर जास्त राहिलं. ते अंतर जास्त राहिल्याच्या नंतर तर पाहिलं तर त्याचा घडाचा आकार हे खूप मोठं राहत होतं. मी म्हणलं हवा एक मेन असतं आणि तर त्याच्यामुळे हवा आपल्या इथं जास्त प्रमाणात लागते 6 बाय 5 वर केल्यामुळं. खरं तर 7 बाय 5 वर हा प्लॉट पाहिजे होता माझा, पण हा ऑगस्ट मध्ये लावल्यामुळं मी 6 बाय 5 वर केला. ह्या जर जून जुलै मध्ये असता तर आम्ही हा 5 बाय 7 वर प्लॉट केला असता.
आता हे कॅल्क्युलेट जर का केलं, साधारणतः आपलं 1 एकर, साधारणतः झाडं किती लावले आपण इथं?
हो, याच्यात 1500 सर.
1500 झाडं, बरोबर आहे.
हो सर,
ऍव्हरेज जरी आपण पकडलं एक 25 ते 30 किलोच्या खाली घड तर भरणार नाही, पण 25 कमीत कमी पकडून चालूया की 25 पकडून चालूया, 37,500 होते.
25च्या पुढे सर. हो हो, कमीत कमी 25. हो हो हो.
म्हणजे नाही म्हणलं तर एक 37 टन आपण माल पकडून चालूया.
माल
दर पण पकडताना आता उद्या श्रावणमध्ये 20-22 पर्यंत जाऊ शकतो, पण आजचा दर 18 रुपये आहे. त्या हिशोबाने जर का आता आपण काढलं तरी साधारणतः 6,75,000 रुपये
हो. हो सर.
उत्पन्न होते.
हो सर.
खर्च साधारणतः आता तुम्ही मगाशी सांगितलं की औषधाचा आणि ह्याचा 22,000 खर्च, इतर खर्च साधारणतः ओव्हरऑल किती करेल जास्तीत जास्त?
हो हो. ओव्हरऑल सर जास्तीत जास्त खर्च आपण हे पहा, आपण पिकाच्या याच्यानुसार करू शकतो. आपलं पीक जर कमजोर वाटलं तर एखाद्या वेळेस 40 बी होऊ शकतो, रोगराई काही आल्याच्या नंतर.
बरोबर.
पण आपल्या पिकावर कुठली रोगराईच नाही आणि उगाच लोक करतात म्हणून आपण खर्च करायचा नाही. आणि विशेष म्हणजे आमच्याकडे सर 10-15 बैलगाड्या शेणखत घरचंच होतं, तर त्या शेणखताचा बी आम्हाला खूप फायदा झालेला आहे, खर्च आला नाही.
बर बर बर. खर्च आला, खर्च आला नाही. बरोबर.
हो, तर आणि साधारण आम्ही सगळी मजुरी ही घरीच करतो.
बर, मी म्हणतोय 6,75,000 जे काय अमाऊंट झाली त्यातनं खर्च किती आला
हो सर, रोपाचा विकत घेण्यापासून ट्रॅक्टर नांगरणी हे सगळं 1 लाख रुपयाच्या आत आम्ही करून टाकतो पहा सर, सगळं.
सगळं? हा, बरोबर आहे ना? म्हणजे निव्वळ नफा 5,75,000 तर 100% राहू शकतो
नाही सर, त्याच्यामध्ये आपलं व्यापाऱ्याचं कमिशन 5 लाख रुपये निव्वळ नफा आपण कमी शकतो, कारण की हे झाड वाहण्याचा याचा खर्च जरी काटला आपण, त्यांचं कमिशन जरी काटलं व्यापाऱ्याचं, तर 5 लाख रुपये आपण
एकरी. बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे एकरी बघायला गेले तर 5 लाखापर्यंत अशा बागेतून नफा शेतकऱ्याला होऊ शकतो.
होऊ शकतो सर.
दादा मला सांगा, ह्यासाठी वेगळं काय करायला लागते?
वेगळं काहीच नाही सर. हो, फक्त आपण रोप ज्यावेळेस आणतो त्याचं 2 महिने त्याचं लहान बाळासारखं आपल्याला त्याची सोय घ्यायची आहे.
हम्म हम्म
ड्रेचिंग, त्याला उमणी झाली का नाही, पाण्याचं व्यवस्थापन खूप कमी प्रमाणात.
हम्म हम्म
आणि ज्यावेळेस आपण वखरणी करतो तर त्यावेळेस आपल्या मुळ्याची संख्या ही तुटायला नको, जास्त आपण हलक्या हलक्या हाताने वखरू शकतो.
हम्म बरोबर. हम्म
मग गरजेनुसार एखाद्या वेळेस रोग बी येऊ शकतो, मग त्या त्या योग्य नियोजन करून आपण त्याचं हे केलं, याच्यामध्ये थोडं ध्यान द्यावं लागतं सर, बाकी काहीच नाही.
हम्म हम्म हम्म
मेहनत जेवढी काही नसते केळीमध्ये.
हम्म
जर साधारण आपण लहान केळी लावल्या 1 एकर मध्ये 5 टाक्यामध्ये त्याचा स्प्रे होऊन जातो.
बरोबर.
पण त्या स्प्रेचा फायदा असा होतो, स्प्रे घेतल्याच्या नंतर खत जे आपण टाकतो ते लगेच लागू करते पास.
बरोबर.
आणि इथून मागं आमच्याकडे केळीला फवारण्याची प्रथाच नव्हती, पण आता नवीन नवीन आपण काहीतरी माहिती घेतो युट्यूबच्या माध्यमातून म्हणा, एखाद्याचा फळ पाहायला जाऊन म्हणा, तर त्याचा आपण फायदा घेतला.
नव्हते. हा. हम्म हम्म
पण लोक करतात म्हणून नाही, पण अक्षरशः ते अनुभवलं तर खूप असं फवारण्याचा पण केळीला फायदा आहे.
हम्म फायदा आहे. आपण आता पहिल्यापासून जाऊया. 2 ट्रॉली जवळपास ह्या एकरी साधारणतः आपण शेणखत टाकलात.
हो
शेणखत टाकल्यानंतर 15 ऑगस्टला तुम्ही हिची रोपं आणलं.
हा
रोपं निवडताना काळजी कुठली घ्यायला लागते, कंपनी कुठली निवडावी लागते? कारण काय बऱ्याच मार्केटमध्ये कंपनी आहेत, रोपं निवडताना त्याचं हार्डनिंग असेल किंवा इतर गोष्टी, कुठल्या कुठल्या गोष्टी बघायला पाहिजे तुम्ही सांगा.
हो. रोपाचं सर असंच आम्ही इथून मागं बी खूप रोपं लावली, पण एवढं आम्हाला हे जे रोप आहे कॅलस बायोटेकचं, हे आम्हाला थोडं व्हायरस मुक्त वाटलं, थोडं व्हायरस मुक्त.
हम्म हम्म
आणि ज्यावेळेस हे खूप कमी दिवसात फास्ट चालणारी व्हरायटी म्हणावं लागेल सर.
हम्म हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी. पहा, आपण शुद्ध हे निवडलं रोप, त्याचा आपण हे पाहू शकता. आम्ही याच्या इथून मागे बी ज्या कंपन्या निवडल्या तेवढा आम्हाला रिझल्ट वाटला नाही सर.
हम्म, हम्म,
पण कॅलस बायोटेकची मी असेच एक दोन प्लॉट पाहिली होती, मला खूप छान रोप वाटलं.
हम्म.
मग त्यांच्या पाहिल्याच्या नंतर मी ही बुकिंग केली.
ही बुकिंग केली.
तर आता मी हीच बुकिंग टाकणार आहे सर ऑगस्ट मध्ये, परत टाकणार आहे, कारण की मला याचा उत्तम रिझल्ट वाटलाय म्हणून.
परत टाकणार. बर. हम्म, हम्म. आता काय दुसरं नियोजन आहे लावायचं?
आता आहे ना, मूग काढल्याच्या नंतर मी 3,000 लावणार आहे सर. हो, 2 एकर मध्ये लावणार आहे.
3000 म्हणजे 2 एकर मध्ये जवळपास लावणार आहे. बर, आता मला सांगा, रोपं आणलीत, रोपं लावलीत, त्यानंतर फवारणी, औषध कसं कसं नियोजन ठेवावं लागतं?
सर नियोजनाला हे पहा, शेतीमधली मला तेवढी जास्त माहिती नव्हती, त्यामुळे मी कोणाची तरी मदत घेत होतो. आपल्याला माहित नसल्यावर कोणाची मदत घेणं ह्याच्यात काही गैर नाही.
बरोबर.
तर वैभव सर म्हणून आहेत, मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलं. हेच आपले औषधं फक्त कोणतं कोणत्या वेळेस मारायचंय, कसं मारायचंय त्यांच्या पद्धतीने मारलं सर, तर त्यांच्या हिशोबावर मी केलेलं आहे सर.
बरोबर. हम्म. बर बर, कसं कसं ठेवलं, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला, सल्ला काय दिला?
हो, त्यांनी मी फोटो काढायचो केळीचे, त्यांच्या फोटोच्या आवश्यकतेनुसार रोग काय वाटला, कसं पानं आखडायलेत का, पोंगा खुलायलाय का नाही, तशा हिशोबात त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं.
हम्म. हम्म. हम्म.
हो सर.
मार्गदर्शन केलेलं आहे. बर, आता मला सांगा की ह्या केळीच्या बागेसाठी मजूर म्हणा किंवा हे राबणूक म्हणा, ही साधारणतः किती ठेवावी लागते आणि ती किती प्रमाणामध्ये, म्हणजे त्याच्यासाठी येणारा खर्च आहे तो परवडेबल असतो की स्वतः स्वतः केलेला आहे, घरच्यांची मदत लागलेली, कसं आहे?
हो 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 सर, याचं काही एवढं काही राबण्याचं काही हे राहिलं नाही, कारण की आपण घरच्या घरी 2-3 हजार जर खोड असतील आपल्याकडे 2 एकर, तर हे आपण घरी करू शकतो.
हम्म.
साधारणतः याची पानाटी काढणं म्हणा, पिलं हाणणं म्हणा, खुरपण म्हणा, हे 10,000 रुपयाच्या आजची गोष्ट आहे सर. खुरपण हे ते साधारणतः घरचा 1-2 माणसं संघ जरी असले तरी 10,000.
हम्म, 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 हम्म. तुमची साधारणतः साहेब शेती किती?
माझे सर 18 एकर शेती आहे.
18 एकर शेती आहे. त्यापैकी आता आपण केळीवरती काम करताय, तर इतके वर्षाचा तुमचा अनुभव आहे.
हो
जवळपास दादांच्या वरती जर का बोलायचं झालं तर 20 वर्ष झालं त्यांनी वेगवेगळी पिकांची शेती करत आहेत आणि त्यातून अनुभव घेत आहेत.
हो
आता मला सांगा की ह्या 20 वर्षानंतर तुम्ही ऊस लावून बघितला, केळी लावून बघितला, कमी खर्चात कमी वेळेत चांगलं उत्पन्न देणारी शेती कम्पॅरिझनली जर का बोलायचं झालं तर कशा पद्धतीने आम्हाला सांगाल की कुठल्या शेतीतून किती फायदा झाला?
हो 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 सर, साधारणतः तुम्हाला सांगायचं झालं तर आपण एकरी ऊस लावला, 50 सावरेज येते, 2,500 रुपये दर असतो त्याला टनचा, तर ते आपल्याला एक 1.25 लाख रुपयापर्यंत होतंय आणि त्याला खर्च बी खूप होतो.
हम्म. हम्म.
पुन्हा कारखान्याची अडचण असेल, पुन्हा मजुराची अडचण असेल, 12 महिने राहणारं पीक आहे.
हम्म.
केळीमध्ये तेवढं एवढं नाही, आपल्याला 1 एकर मध्ये 5 लाखाच्या पण केळी होऊ शकतात. ऊस आपण किती जरी आणला तर आपण 2-3 लाखाच्या पुढे जाऊ शकत नाही.
हम्म. जाऊ शकत नाही. हा,
तर केळीचा असा आहे की याच्यामध्ये आपण 5 लाख रुपये सुद्धा एका एकर मध्ये काढू शकतो.
काढू शकतो.
हो सर.
बरोबर.
बरं, त्याच्यासाठी लागतं ते म्हणजे योग्य मार्गदर्शक लागतो.
हो.
दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांनी सांगितलं की रोपं चांगली लागतात आणि तिसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्याची राबायची तयारी पाहिजे.
हो सर.
ह्या तीन जर का गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्हाला सुद्धा एकरी 5 लाख 6 लाख रुपये उत्पन्न घेण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
रोखू शकत नाही सर.
बरं दादा, मला सांगा की आहे सगळं 10 वर्ष झालं, 20 वर्ष झालं शेती करताय, शेतकऱ्याची प्रगती व्हायला पाहिजे, आमचा चॅनेलचा मुख्य उद्देश आहे.
हो. हो. हो हो सर.
तुम्ही अशी काही प्रगती केलाय का? काय केला असला तर त्याच्याबद्दल जरा सांगा शेतकरी मित्रांना.
हो सर, सगळं जे काही आमचं घडलंय ते आम्ही आणि उगाच सांगायचं म्हणून नाही, तर आमचं केळीमुळेच आमचं साधारणतः आम्ही काही जमीन खरेदी केली आहे सर.
किती जमीन घेतला?
आम्ही 3 एकर जमीन घेतली पहा सर.
काय एकर आहे आता इथं?
त्या काळात आम्ही 10 लाख रुपये एकरनी घेतली होती. आज तिचे रेट जवळपास सर 22-25 लाख रुपये झालेले आहे.
बरोबर आहे.
हो सर.
साधारणतः 3 एकर जमीन घेतलात, बाकीचा सगळा खर्च आहे, त्यासोबत शेती करत आहेत. शेतकरी मित्रांनो, सांगायचा उद्देश हाच आहे, बऱ्याच वेळेला आपण म्हणतोय की नोकरी करायची किंवा नोकरीमध्ये बघायला गेलं तर 8 तास काम केलं किंवा ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपल्या हातात किती राहते, हे जर का ह्यांच्याविषयी जर का बोलायचं झालं तर शेती करतायत, फक्त एका एकरामध्ये जर का आपण बोलतोय आता 5 लाख रुपयांचा नेट प्रॉफिट, बरोबर आहे का बघा, नेट प्रॉफिट मिळतोय.
हो सर. हो सर. हो सर.
दादा तुम्ही आता सांगा, जे तरुण आहेत, विद्यार्थी आहेत, लोक आहेत, त्यांना सल्ला काय द्याल? शेती परवडते का?
सर
परवडत असली तर काय करायला पाहिजे?
सर शेती परवडते, शेती परवडत नाही असं म्हणायचं कारणच नाही. तुम्ही ऐका, माझं जर 1200 रुपयाने जर दर पकडला तुम्ही तर मी 4.5 लाख रुपये कमवू शकतो याच्यामधून. तर मी जर बाहेरगावी कुठं कंपनीत गेलो, मला 12 महिने तिथं काम करायचंय, कुठली सुट्टी नाही, आनंद नाही, आणि मी स्वतःचा मालक आहे, तर मला सांगा 50,000 रुपये महिना मी एका एकरात कमवू शकतो. ते बी खुले राहून फिरून सगळ्या गोष्टी मोज मजात करून, कोणाच्या बांधिलकीत नाही.
बरोबर.
तर हा माझा तरुणांना विचार आहे, नवीन नवीन प्रयोग करा, नवनवीन जाती निवडा, कोणाचं तरी मार्गदर्शन घ्या, जे आपल्यात कमी आहे ते दुसऱ्याकडून घ्या, व जे आपलं काही चांगलं आलं हे इतरांना सांगा. आपण एकमेकांना सहाय्य करून ह्या गोष्टी केल्या पाहिजे. ग्रुप वाईज शेती केली पाहिजे, सर्व तरुणांना पुढे घेऊन शेतीमध्ये बी काही आहे हे आपण सांगायला हवे.
बरेचसे प्रगतशील जे शेतकरी आहेत, तुम्ही आता तुमचं मन मोठं आहे खूप, खरं बघायला गेलं तर बरेचसे शेतकरी आहेत ते सल्ला देत नाहीत, सांगत नाही ते, मग तशा लोकांना तुम्ही काय सांगाल?
नाही तर
का सांगायला पाहिजे शेतकरी मोठा व्हायला पाहिजे?
सर आज तुम्हाला सर सांगायचं झालं, माझ्याकडे 9-10 शेतकरी आले, माझे प्लॉट पाहिले, तर त्यांनी माझा नंबर सेव्ह केला सर, की मला म्हणले आम्हाला नवीन शेतकरी आहे सर, काही जुन्याला तेवढी गरज नाही पण नवीन.
हा
तर मी म्हणलं A to Z मार्गदर्शन मी तुम्हाला, मी जे काय केलंय ते तुम्हाला A to Z सांगतो.
बर.
मला काय म्हणायचं, आपण सुधारलो तर आपला सगळ्यांनी एकमेकाला सहकार्याची भावना करणं हे गरजेचं आहे. कारण की आपण शेतकरी तर आज उद्या नवीन तो काही प्रयोग करेन, त्याचं काही चांगलं झालं तो आपल्याला सांगेल, असं काही नाही. एकमेकाला मदत करून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत.
केळीची शेती करताना काळजी काय घ्यायला पाहिजे, चुका काय करून चालणार नाही, जेणेकरून बघायला गेलं तर समजा ह्यामध्ये तुम्ही 1500 झाडं लावल्यात, 100-200 झाडं जर का खराब लागलीत, रोग लागला किंवा एखादी झाडं उगलीच नाहीत, काही प्रॉब्लेम आला, तर अशा वेळेला काळजी काय घ्यायला पाहिजे, ते सगळा जो काय तोटा होणार तो शेतकऱ्याचा होणार, नफ्यातलं जे काही ते कमी होणार, त्यावेळेला काळजी काय घ्यायला पाहिजे ते एक सांगा.
हो. हो. हो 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 शेतकऱ्याचा. हो हो. सर, याच्यामध्ये येलो मोजॅक नावाचा व्हायरस कुठं कुठं आढळून येतो. यदा कदाचित आलाच नाही, पण आला तर त्याला काय करावं लागतं, ते झाड उपटायचं, 1-1.5 किलोमीटर लांब नेऊन फेकायचं.
हम्म. हा.
ह्या व्हायरस पासून आपण मुक्त होतो. आणि त्यावेळेस पाण्याचं नियोजन मी सांगितलं, दिवसा न देता आपण रातच्या उष्णतेमध्ये रातचं पाणी, हिवाळ्यामध्ये याच्यामध्ये याला रातचं पाणी दिलं पाहिजे. व त्यावेळेस आपण वखरणी करताना जास्त मुळ्या तुटणार नाही, त्याचा जारवा तुटणार नाही, याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे.
हम्म. हम्म.
व खताचं व्यवस्थापन करताना पहिला केळी लावल्याच्यापासून 3 महिन्यांनी करणं, त्यावेळेस केळीची वाढ होणार नाही. एक एक महिन्याच्या अंतरावर आपल्याला चारदा थोडा थोडाच खत, पण चारदा व्यवस्थापन 6 महिन्याच्या आत आपल्या केळीला झालं पाहिजे सर.
हम्म. हम्म.
आणि ड्रीपचं तर मग तिथून पुढे आपण ड्रीपचं कधी मुळाची संख्या ज्यावेळेस वाढते त्यावेळेस आपण हेंचुरीने खतं देऊ शकतो.
हम्म.
पण साधारणतः 90 दिवस तर मला काही वाटत नाही की ड्रीपची खतं ही लागू होत असते. त्यामुळेच आपण भेसळ डोसावर आणि शेत खतावर थोडं फोकस केलं पाहिजे.
अशा पद्धतीचा सल्ला देत आहे.
हो हो
ह्या घड बघा, ह्या घडाविषयी जर का बोलायचं झालं तर याची वादी बघा, याचा कलर बघा, ह्याची क्वालिटी बघा आणि ह्याचा बुंदा सुद्धा बघा.
हो.
दादा, याच्याविषयी जरा तुम्ही माहिती सांगा.
सर, या झाडाचं वैशिष्ट्य एकच आहे, याला 16 फण्या होत्या सर.
बर.
मी खालच्या 3 फण्या कट केलेल्या आहेत, कारण की फण्या जर आपण नाही कट केल्या तर तेवढ्या ठेवल्या तर झाडाची वादी लांबणार नाही.
बर. बरोबर.
वादी लांबणार नाही तर वादी जर लांबली नाही तर व्यापारी आपल्याला काय करतात, बुटकाच माल आहे असंच म्हणतात.
बरोबर.
त्यावेळेस आपले काही फण्या बेरासमध्ये टाकतात, तर घेतच नाही.
नाही, खालच्या फण्या घेतच नाही ते.
तर त्या कारणामुळे मी त्या खालच्या 3-4 फण्या कट केलेल्या आहेत सर.
बरोबर.
तरी पाहू शकता आपण आपलं बकेटागत झाड झालेलं दिसणार तुम्हाला.
अगदी बरोबर.
तर एक फणी वरची साधारण सर याचं 5 किलो भरते, तर खालच्या 3-3 किलो भरत्या तरी हा घड आहे ना 35 किलोच्या आत राहत नाहीये.
हा. बरोबर.
तर ते आपण काय करायला पाहिजे, आपण फण्या जर आपल्या याच्या 16 असत्या, अंतर जर कमी वाटत असेल तर आपण खालच्या 2-3 फण्या कट करायला पाहिजेत, कारण की व्यापारी आपली लूट करणार नाही त्याच्यापासून.
100%.
सगळी वादी आपली व्यवस्थित राहिली आणि आपली बेरासमध्ये माल जाणार नाही याची आपण काळजी घ्यायला हवी.
हम्म, हम्म, हम्म.
कारण की आपलं वजन जर 30 किलो असलं आणि खालच्या जर 10 किलो जर बेरासमध्ये टाकलं तर आपला त्याच्यामध्ये घाटा आहे सर.
हम्म.
त्याच्यामुळे आधीच त्याच्या 2-3 फण्या कट करायच्या.
तर मित्रांनो, गणेश वाघमारे या दादांच्या आपण प्लॉटवरती आहे. या प्लॉटवरती उत्तम पद्धतीने त्यांनी कशा पद्धतीने नियोजन लावलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवलेले आहे. तुम्हाला ही स्टोरी नेमकी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुर्तास तरी या व्हिडिओसह मी इथं थांबतो. कृषी संवाद चॅनलसाठी कॅमेरामन सचिन वरेकर यांच्यासह मी अभिजित. धन्यवाद.